ओझर येथे यतीन कदम यांच्या विशेष प्रयत्नातून विविध विकास कामांचे भूमिपूजन संपन्न. माजी केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला भूमिपूजन सोहळा. ओझर शहरातील नगर परिषद हद्दीमध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य यतीन भाऊ कदम यांच्या प्रयत्नाने तब्बल 2 ते 2.5 कोटी रुपयांच्या भव्य विकास कामांचे भूमिपूजन गुरुवारी 18 जुलै रोजी माजी केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने ओझर शहर नगर परिषद हद्दीतील 15 नंबर चारी येथे डांबरीकरण करणे, छत्रपती चौक ते सायखेडा फाटा येथे पथदीप बसवणे, आनंदनगर येथे डांबरीकरण करणे, यमुनानगर येथे रस्ता काँक्रिटीकरण करणे, श्री स्वामी समर्थनगर येथे रस्ता डांबरीकरण करणे, अमृतनगर येथे रस्ता डांबरीकरण करणे आदी विकास कामांचा समावेश असून नगर परिषद हद्दीतील नागरिकांच्या समस्या लक्षात घेऊन माजी जिल्हा परिषद सदस्य यतीन भाऊ कदम यांच्या प्रयत्नाने व माजी केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यांच्या मार्फत मिळालेल्या निधीमुळे मोठ्या प्रमाणात विकास कामे ओझर हद्दीत होणार असून यामुळे नागरिकांचे रस्त्याबाबतचे प्रश्न मार्गी लागणार आहेत. या भूमिपूजन सोहळ्यास उद्घाटन प्रसंगी जिल्हाध्यक्ष शंकर वाघ, निफाड तालुका अध्यक्ष भागवत बाबा बोरस्ते, वैकुंठ पाटील, पिंपळगावचे युवा नेते सतीश मोरे, किसान मोर्चाचे बापूसाहेब पाटील, योगेश चौधरी व ओझर शहरातील स्थानिक नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.